6 चेंडू 20 धावसंख्येची गरज या मॅच मध्ये बॅटिंग करत असताना पिसवलीला. आडवा बॅटने रेंज मध्ये होता बॉल, मिड विकेट, हवाई यात्रेसाठी भारतचा षटकार. पण संजयच्या विकेट नंतर जबाबदारी पूर्णपणे त्याच्या खांद्यांवरती आपण बघत आहोत आणि पॅव्हेलियन मधून कदाचित त्याला संदेश गेलेला आहे की हे 6 चेंडू तू फेस करावे, तू मॅच जिंकू शकतो. मात्र हीच अपेक्षा गौरीशंकर गौरीपाडाचा गोलंदाजाकडून देखील असेल. वेळेचं बंधन आहे, गौरीपाडा जास्त वेळ चालला डावामध्ये. 6 मध्ये 20 ची गरज असताना आलेला पहिला षटकार परिवर्तन क्षेत्ररक्षणामध्ये. हेमंत येत आहेत आता यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये. मयूर लॉंग ऑफला होता, तो चाललाय लॉंग ऑन मध्ये. रवी मात्र येत आहेत लॉंग ऑफला. बॉल शिल्लक 5, 5 मध्ये 14 धावसंख्येची गरज. गोलंदाज तयार. फुल टॉस आहे, down the ground, long on मध्ये चेंडू पहिल्या टप्प्यावरती सीमारेषेच्या बाहेर, चौकार. पडले होते ते बॅटिंग करत असताना 4. या डावामध्ये आतापर्यंत विकेट पडलेले ते 3, म्हणजे 4 चेंडूंमध्ये 10 धावसंख्येची गरज आहे. विकेटच्या आधारावरती 9 धावा जरी बनवल्या पिसवलीने तरी विजय पिसवली संघाचा असेल. वेळ फार घेतात. येस, अंपायर्स कडून सिग्नल आलेला आहे. गौरी शंकर गौरीपाडा तुम्हाला कधी पॅनल्टी बसू शकते, प्लीज. पॅव्हलियन मधून आवाज देतात पिसवली, तुम्हाला पॅनल्टी असेल. मॅनेजमेंट कडून सूचना आहे. हे शब्द फक्त माझे आहेत पण सूचना सगळ्या आमच्या मॅनेजमेंट कमिटीच्या आहेत, प्लीज कॉपरेट. 4 चेंडू 10ची गरज. बॉलिंग मार्कवरती पुन्हा एकदा गोलंदाज अनिकेत म्हात्रे. फुल टॉस आहे, खराब चेंडू आणि योग्य समाचार. भारतचा बॅट मधून बेधडक षटकार.
भारत भोईरशी बेधडक षटकार आला. पहिल्या 3 बॉलमध्ये त्याने धावा बनवलेल्या आहेत 16, जिथे 20 ला ते चेस करत होते. शेवटच्या षटकामध्ये 3 मध्ये 4ची गरज आहे. विकेटच्या आधारावरती 3 धावा बनवल्या, विजय असेल गावदेवी पिसवली संघाचा. भारतने सुरुवात केलेली आहे, त्याच भारतला शेवटी करायचा आहे गावदेवी पिसवलीच्या विजयासाठी. आघाडीला आला होता, त्याच्या सोबतचा फलंदाज बाद झाला तो स्वयं, त्यानंतर बाद झाला तो फलंदाज संजय, त्यानंतर बाद झाला महेश, आता गणेश त्याच्या सोबतीला आहे. 3 चेंडू 4ची गरज आहे, 3 ला विजय असेल. विकेट मिळवावे लागेल अनिकेत म्हात्रेला. Over the wicket. ओ, आडवा बॅटने मारण्याचा प्रयत्न, फलंदाज बाद. कॉमेंटेटर कर्स. मी अगोदर म्हणालो की विकेट मिळवावी लागेल, विकेट पडते आहे. आता बॉल शिल्लक आहे 2, 2 मध्ये 4ची गरज. विकेटची बरोबरी होत असताना आपण बघत आहोत. टॉस आहे तो पिसवलीचा, म्हणजे आताही विकेट न गमावता 4 ऐवजी 3 धावा जरी बनवतोय पिसवली, विजय त्यांचा असेल. स्ट्राईक रेटने 10 चेंडूंमध्ये 30 धावासंख्येची रुबाबदार खेळी केली. फलंदाज बॅटिंग करत असताना पाहायला मिळाला भारत भोईर, पण आता हा सामना पुन्हा फसलाय. जेव्हा संजय आउट झाला असं वाटलं मॅच फसले पिसवलीसाठी, भारत धावून आला, धावा त्याने बनवल्या, आता त्याची विकेट पडले, पुन्हा असं वाटतं मॅच फसले. अनिकेतने कमबॅक केले विकेटने. बॉल शिल्लक 2, 2 मध्ये 4ची गरज. विकेट न गमावता 3 चालतील, विकेट जर गमावली धावसंख्येचं कंपल्शन. नवीन फलंदाज अनुराग. ऑन साईडला टर्न खेळण्यात आला, बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये गॅप मध्ये बॉल आहे, फिल्डर फार वेगाने, थोडंसं फंबल झालंय, त्याचा फायदा उचलतील. धावा 2 पूर्ण झालेल्या, थर्डचा कॉल, रवी कडे थ्रो येतोय, सुटलाय चेंडू. पॅव्हिलियन मधून आवाज नकोय प्लीज. मॅनेजमेंट कमिटीकडून शेवटचा ऑफिशियल कॉल पिसवली संघाला. धावफलकावरती आपण बघत आहोत 60 70 झालेलं, 70 रन्स कंप्लीट. टॉस आहे, विकेट न गमावता एक धाव चालेल, विकेट जर गमावली तर 2 धावसंख्या कंपल्सरी बनवाव्या लागतील. बॉल शिल्लक आहे तो आता 1 आणि एका चेंडूमध्ये 2ची गरज आहे. पुन्हा एकदा मी सांगेन, विकेट न गमावता एक धाव काढली पिसवलीचा विजय असेल. विकेट जर गमावली तर 2 धावा काढाव्या लागतील.
एक चेंडू 2ची गरज. 72च्या चेस मध्ये हा पहिला सामना तुम्ही अनुभवत आहात. आमदार चषक 2024 पहिलं पर्व, चित्त थरारक, फार सुंदर संघर्ष दोन्ही बाजूने आपण बघितला. फलंदाज भारत भोईर, संजय पाटील, आता अनुराग. 70 धावा धावफलकावरती आहेत. 72चा टार्गेट, एक चेंडू 2ची गरज, विकेट न गमावता एकला विजय पिसवलीचा. अनिकेत तयार, समोर अनुराग. पिसवली विरुद्ध गौरीपाडा, मॅच नंबर 1, आमदार चषक 2024. White ball, white ball, खराब चेंडू पाहायला मिळाला. 20 धावा बनवायच्या होत्या, 19 पहिल्या 5 बॉल मध्ये आलेल्या आहेत. एका चेंडू मध्ये एका धावेची गरज. आता विकेट जर आली तरच सामना गौरीपाडा जिंकेल. विकेट न गमावता सामना जवळपास जिंकलेला आहे. विकेट जर काढली तर विजय इथे होऊ शकतो गौरीपाडाचा. विकेट मिळवावी लागेल विजयासाठी गौरीपाडाला. काय बॅटिंग केली संजय पाटील, भारत भोईर, अनुराग. आता मैदानाच्या आतमध्ये 72च्या चेस मध्ये धावा फलकावरती 71 धावा आहेत. धावांची बरोबरी झाल्यास विकेट टॉस, विकेटची बरोबरी आहे, टॉस आहे पिसवलीचा. पण आता जर विकेट पडली एक धाव न काढता तर विजय जरूर मिळेल गौरीपाडालाही. बॉल तयार होईल अनिकेत. क्षेत्ररक्षणामध्ये परिवर्तन, शेजारी वाढलेलं आहे तमरेला फील्ड पोझिशन जे तुम्हाला टेस्ट मॅच क्रिकेटमध्ये पाहायला मिळतं. Silly mid on, silly mid off, short leg मध्ये तुम्ही फिल्डर बघत आहात. फर्स्ट स्लिप मध्ये तुम्हाला फिल्डर पाहायला मिळतोय. सिली पॉइंटला फिल्डर आहे, मिड ऑफला फिल्डर आहे. विकेट हवी आहे, विकेट हवी आहे, त्यासाठी प्रेशर क्रिएट करण्यात येतोय फलंदाजावरती. दबाव दोन्ही बाजूला आहे. गौरीपाडा की पिसवली. एक चेंडू एक, पुन्हा लाईन खराब, लेग स्टंपच्या बाहेर. 2 चेंडू इथे वाईड आलेले आहेत. अंपायरचा 4चा इशारा, मॅच फिनिश. अभिनंदन. 72चा चेस आपण बघत आहोत गावदेवी पिसवलीकडून. हार्दिक हार्दिक अभिनंदन. हार्डलक टीम गौरीशंकर गौरीपाडा, तुम्ही आमदार चषक 2024 पहिल्या पर्वामध्ये पार्टिसिपेट केलं त्याबद्दल मनापासून आभार.